वृश्चिक राशी. नमस्कार श्रोत्यांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं राशी स्वामी माऊली या आपल्या आध्यात्मिक आणि राशी भविष्य सांगणाऱ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बोलणार आहोत वृश्चिक राशींच्या जातकांबद्दल. नोव्हेंबर महिना हा तुमच्या आयुष्यात एक नवा अध्याय लिहिणार आहे. बारा वर्षापासून चालू असलेला संघर्ष, अडथळे आणि मानसिक थकवा आता संपणार आहे नोव्हेंबर महिन्यात. का? कारण ग्रहयोग बदलतो आहे आणि हा बदल म्हणजे चमत्कारांचा आरंभ. म्हणून शेवटपर्यंत हा व्हिडिओ स्किप न करता नक्की ऐका, कारण शेवटी मी तुम्हाला सांगणार आहोत एक असा एक गूढ योग जो तुमच्या नशिबाला नवा रंग देईल. वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ आणि आता मंगळ धनु राशीत प्रवेश करत आहे. हा प्रवेश म्हणजे जणू एखाद्या वादळानंतर आलेला शांत प्रकाश. गेल्या काही वर्षात तुम्ही जे काही गमावलं आहे त्याचं फळ आता या महिन्यात तुम्हाला मिळणार आहे. कामात जी मेहनत केली पण ओळख मिळाली नाही ती आता मिळेल. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. भाग्यवान ठराल. नोव्हेंबरचा पहिला आठवडा जरी शांत वाटला तरी दुसऱ्या आठवड्यापासून तुमच्या आयुष्यातले दिवस बदलायला सुरुवात होईल. कधी तुम्हाला वाटलं असेल की आयुष्य आता ठप्प झालंय, तर हा महिना सांगतो नाही, आता वेळ आली आहे उभं राहण्याची. एकदम वेगळ्या ऊर्जेचं आगमन तुमच्या मनात होईल. हीच सुरुवात आहे त्या चमत्काराची जी तुम्हाला वाट बघत होती. थांबा, कारण पुढच्या काही दिवसात एक असा संकेत मिळणार आहे जो सर्व काही बदलून टाकेल. या महिन्यात तुम्ही ज्या गोष्टींची भीती बाळगत होता त्या आता तुमच्या सामर्थ्याने हरवल्या जातील. शत्रू असो, स्पर्धक असो किंवा अपयश, सर्व तुमच्या पायाशी झुकतील. मंगळ आणि गुरुचा अनुकूल दृष्टीयोग तुमच्यासाठी विजयाचे दार आता उघडतो आहे. आधी थांबलेले प्रोजेक्ट्स अचानक गती घेतील. अडकलेली कामं पूर्ण होण्याची चिन्ह तुम्हाला दिसतील. घरातील वातावरण सुद्धा सकारात्मक होईल. ज्यांनी तुमच्यावर विश्वास ठेवला नाही तेच आता तुम्हाला मान देतील. तुमचं व्यक्तिमत्व तेजस्वी होईल आणि लोक तुम्हाला लीडर म्हणून पाहतील. ही वेळ आहे आता स्वतःवर विश्वास ठेवण्याची, कारण विश्व तुमच्या बाजूने आहे. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये होय, विश्व आता माझ्या बाजूने आहे असे टाईप करा. पुढे जे सांगणार आहे ते ऐकल्यानंतर तुम्हाला स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसणार नाही. वृश्चिक राशीतील जातकांसाठी प्रेमसंबंधामध्ये एक नवं वळण येणार आहे. ज्यांचं नातं तुटलं होतं, जिथे संवाद पुन्हा सुरू होईल, तर त्यांना एकटेपणा वाटत होता त्यांच्या आयुष्यात नवं नातं प्रवेश करेल.
या वेळेला तुम्ही जास्त भावनिक व्हाल, पण त्यातच तुमचं सौंदर्य दडलेलं आहे. ज्याने तुम्हाला कधीतरी दुर्लक्ष केलं होतं तोच आता तुमच्याकडे वळून पाहिल. परंतु लक्षात ठेवा, हा काळ तुम्हाला एक नवा निर्णय घेण्यासाठी तयार करत आहे. तुमच्या मनात जे जुनं दुःख आहे ते सोडून द्या, कारण प्रेम पुन्हा जन्म घेतंय तुमच्या आयुष्यात. हा महिना तुमच्या हृदयात आनंदाचं नवं बीज रुजवणार आहे. हा वेळ आली आहे जुनं विसरण्याची आणि नव्या सुरुवातीचं स्वागत करण्याची. करिअरच्या दृष्टीने बघितलं तर हा नोव्हेंबर महिना तुमच्या कामगिरीचा टर्निंग पॉइंट ठरेल. ज्या प्रयत्नांना अद्याप प्रतिसाद मिळाला नाही तिथे आता दरवाजे उघडतील. सरकारी नोकरी, प्रमोशन किंवा बिझनेस यामध्ये नवीन प्रस्ताव आणि मोठ्या संधी येणार आहेत. ही वेळ आहे स्वतःवर गुंतवणूक करण्याची. कौशल्य वाढवा, निर्णय घ्या आणि पुढे चला, कारण पुढचे नव्वद दिवस तुमच्या करिअरचा ट्रकच बदलतील. तुमचं नाव वर जाणार आहे. आणि लक्षात ठेवा, ज्या लोकांनी तुम्हाला कमी लेखलं होतं तेच आता तुमचा आदर करतील. यश आता दूर नाही, ते तुमच्या दारात उभं आहे. आर्थिक स्थितीबाबत सांगायचं झालं तर वृश्चिक राशींच्या जातकांसाठी हा महिना धनवर्षाव घेऊन येतो आहे. अचानक पैसे मिळण्याची शक्यता आहे. कर्जातून मुक्ती मिळेल, जुन्या गुंतवणुकीचं फळ मिळेल, पैशांचा प्रवाह सुरळीत होईल आणि खर्चावर नियंत्रण येईल. पण लक्षात ठेवा, ही वेळ खर्च करण्यापेक्षा साठवणीची आहे, कारण डिसेंबरच्या सुरुवातीला एक मोठा खर्च संभवतो. म्हणून नोव्हेंबरमध्ये तुम्ही जितकं नियोजन कराल तितकं पुढे स्थैर्य मिळेल. समृद्धीचा काळ सुरू होतोय, पण संयम हीच तुमची गुरु किल्ली आहे. या महिन्यात तुमचं भाग्य नव्याने उघडत आहे, पण एक गुपित आहे, तुम्हाला स्वतःवर विश्वास हा ठेवावा लागेल. कधी कधी आपणच आपल्या मार्गात अडथळा होतो आणि यावेळेस विश्व सांगते, भीती सोडा, प्रयत्न करा. तुमचं भाग्य तुमच्या कृतींवर अवलंबून आहे आणि मंगळ तुम्हाला शक्ती देतो आहे. अडकलेले निर्णय आता सुलभ होतील, मनातील गोंधळ दूर होईल. तुम्हाला स्वतःच्या अंतःकरणातून एक नवीन दिशादर्शन मिळेल. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि जे अशक्य वाटत होतं ते शक्य होईल. नोव्हेंबरचा तिसरा आठवडा विशेष शुभ आहे. या काळात घेतलेले निर्णय फायद्याचे ठरतील. विश्व तुमच्या बाजूने आहे, फक्त पाऊल टाका, कारण पुढे जे होणार आहे ते तुमचं आयुष्य कायमचंच बदलून टाकेल. आता येतो एक महत्त्वाचा काळ, घरातील शांततेचा आणि नात्यांच्या पुनर्बांधणीचा. ज्यांचं घरगुती आयुष्य गेल्या काही महिन्यात अस्थिर झालं होतं त्यांना समाधान मिळेल.
पालकांशी, जोडीदाराशी संवाद वाढवा. काही गैरसमज दूर होतील आणि नवीन विश्वास निर्माण होईल. ही वेळ आहे एकमेकांना समजून घेण्याची. ज्यांनी तुम्हाला दूर ठेवलं ते स्वतःहून जवळ येतील. कौटुंबिक वातावरणात आनंद आणि हास्य परत येईल. विवाहासाठी योग्य वेळ सुरू झाली आहे. जर तुम्ही अविवाहित असाल आणि अजूनपर्यंत विवाह झाला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये होय, माझा विवाह योग आता जवळ आला आहे असे टाईप करा आणि व्हिडिओला एक लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. एक सकारात्मक ऊर्जा घरात पसरत आहे, ती टिकवा. नात्यांमध्ये शांतता आली की नशीबही आपोआप खुलतं. थांबा, कारण आता आपण बोलणार आहोत त्या शुभयोगाबद्दल ज्यामुळे तुमचं भाग्य चमकेल. नोव्हेंबरच्या मध्यानंतर गुरुग्रहाचा विशेष प्रभाव तुम्हाला लाभतो आहे. हा प्रभाव म्हणजेच ज्ञान, समजूतदारपणा आणि आत्मशक्तीचा प्रवाह. ज्यांनी शिक्षणात अडथळे अनुभवले त्यांच्यासाठी ही वेळ अत्यंत शुभ आहे. नवीन शिकण्याची, नवकौशल्य मिळवण्याची संधी मिळेल. विद्यार्थ्यांसाठी हा महिना परीक्षा आणि स्पर्धांमध्ये यश देईल. लक्षात ठेवा, मेहनतीला पर्याय नाही. ही वेळ आहे स्वप्न वास्तवात आणण्याची. तुमचं एकाग्र मन आता तुम्हाला उंच नेईल. गुरुचा आशीर्वाद म्हणजेच ज्ञानाचं तेज. शिका, प्रयत्न करा आणि यश तुमचंच होईल. पुढे जे सांगणार आहोत ते फक्त नशीब नाही, तर देवाचा इशारा आहे. काही वृश्चिक राशीच्या जातकांना या महिन्यात एक गूढ संकेत मिळेल. तो संकेत स्वप्नात, एखाद्या भेटीत किंवा अनोळखी व्यक्तीकडूनही मिळू शकतो. हा संकेत तुमच्या पुढच्या वाटचालीचा दिशा दर्शवेल. तुमचं अंतरात्मा जास्त बोलू लागेल. अशा वेळी शांत राहा आणि त्या आवाजाकडे लक्ष द्या. ही वेळ आहे आत्मचिंतनाची. स्वामी समर्थ म्हणतात, मन शांत असेल तरच देवाचा आवाज ऐकू येतो. म्हणून बाह्य गोंधळ टाळा आणि आतल्या शांततेकडे जा. हीच आंतरिक ऊर्जा तुम्हाला पुढचं यश देईल. विश्व संकेत देतंय, फक्त ऐकण्याची तयारी ठेवा, कारण पुढचा भाग तुमचं करिअर आणि पैसा दोन्ही बदलू शकतो. बिझनेस करणाऱ्यांसाठी हा महिना अत्यंत फायद्याचा आहे. अडकलेले डील्स पूर्ण होतील आणि नवे पार्टनर मिळतील. पैशांचा प्रवाह सुरळीत होईल. मात्र नव्या प्रोजेक्ट्समध्ये घाई करू नका. विचारपूर्वक निर्णय घ्या. विश्वासार्ह व्यक्तीकडून मदत मिळेल. ज्या गोष्टीला तुम्ही लहान समजत होता तीच मोठं यश देईल. मार्केटमध्ये तुमचं नाव वाढेल. स्पर्धकांपेक्षा पुढे जाण्याची वेळ आली आहे. व्यवसायात वाढ आणि सन्मान दोन्हीही मिळतील. ज्याने धैर्य ठेवलं त्यालाच लाभ मिळतो. थांबा, कारण पुढचं जे ऐकाल ते तुमचं आर्थिक भविष्य ठरवू शकतं. नोकरीत असलेल्यांसाठीही हा काळ शुभ आहे. वरिष्ठांकडून कौतुक मिळेल, प्रमोशनची शक्यता आहे, नवीन जबाबदाऱ्या मिळतील, पण त्यासोबत आत्मविश्वासही वाढेल. तुमचं काम ओळखलं जाईल. ज्यांनी दीर्घकाळ प्रयत्न केले ते आता फळ मिळवतील. नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात एखादी शुभ बातमी येण्याची देखील शक्यता आहे. ही वेळ आहे शांतपणे काम करण्याची आणि संयम ठेवण्याची. तुमचा मेहनती स्वभाव तुम्हाला वर नेईल. ज्याने थांबून प्रयत्न केला त्याला वेळेने यश दिलं. हा मंत्र लक्षात ठेवा. आता आपण बोलूया त्या चमत्काराबद्दल जो तुमच्या प्रेम जीवनात होणार आहे. वृश्चिक राशीतील अविवाहित व्यक्तींसाठी हा काळ प्रेमाच्या नव्या सुरुवातीचा आहे. एक सुंदर ओळख आयुष्यभराची साथ ठरू शकते. जोडीदार असलेल्यांसाठी संबंध अधिक घट्ट होतील, अनेक गैरसमज मिटतील आणि विश्वास पुन्हा निर्माण होईल. ही वेळ आहे बोलून नातं मजबूत करण्याची. मनातील ओढ आता शब्दांमध्ये व्यक्त करा. प्रेमात प्रामाणिक राहा, कारण विश्व तुमचं प्रेम परत आणण्यासाठी काम करते. नात्यात ऊब वाढेल आणि एकत्र नवीन स्वप्न पाहण्याची वेळ येईल. प्रेम म्हणजे फक्त भावना नाही, ती शक्ती आहे जी सगळं बदलते. हा महिना त्यांचं जिवंत उदाहरण आहे. थांबा, कारण पुढे आपण बोलणार आहोत कर्मफलाच्या गूढ शक्तीबद्दल. गेल्या बारा वर्षापासून काही वृश्चिक राशींच्या जातकांना जणू सतत परीक्षा द्यावी लागत होती. कधी आरोग्य, कधी पैसा, तर कधी नाती, सगळीकडेच संघर्ष होता. पण आता हा वनवास संपतो आहे. साडेसातीचा परिणाम कमी होत आहे आणि शुभग्रह तुमच्या पाठीशी उभे आहेत. ही वेळ आहे आत्मविश्वासाने चालण्याची. ज्या दारावर तुम्ही ठोठावलं आणि उत्तर नाही आलं, ती दारं आता आपोआप उघडतील. तुमच्या जीवनात एक नवा अध्याय सुरू होतोय. देव उशीर करतो पण अन्याय करत नाही. आता न्याय तुमच्या बाजूने आहे. जाण्यापूर्वी लक्षात ठेवा, हेच ते क्षण आहेत जे तुम्हाला नवा जन्म देतील. या महिन्यात आरोग्याचं भान ठेवणं गरजेचं आहे. ताण, चिंता आणि झोपेचा अभाव टाळा. योग, ध्यान आणि स्वामी नामस्मरणाने मन शांत ठेवा, कारण शरीर स्वस्थ असेल तरच भाग्याची फुले फुलतात. ज्यांना जुन्या आजारांचा त्रास आहे त्यांना आराम मिळेल. आहारात बदल करा, पाणी जास्त घ्या. महत्त्वाचं म्हणजे स्वतःसाठी वेळ काढा. ही वेळ आहे शरीर आणि मन दोन्ही शुद्ध करण्याची. विश्व तुमचं आरोग्य पुन्हा स्थिर करतंय. मन शांत असेल तर आरोग्यही स्थिर होतं. हा मंत्र कायम लक्षात ठेवा. थांबा, कारण शेवटचा हा भाग तुम्हाला नवा आत्मविश्वास देऊन जाईल. नोव्हेंबरच्या अखेरीस तुम्हाला जाणवेल की आयुष्य आता खरंच बदललंय.
जिथे अंधार वाटत होता तिथे प्रकाश दिसेल. जिथे निराशा होती तिथे आशेचा किरण उमटेल. ही वेळ आहे स्वतःच्या आत्म्याशी संवाद साधण्याची. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमचं भाग्य उजळेल. तुम्ही जे काही आत्तापर्यंत सहन केलं त्याचं फळ आता मिळणार आहे. देवाने तुम्हाला थांबवलं नव्हतं तर तो तुम्हाला तयार करत होता. आता वेळ आली आहे कृतीची, विश्वासाची आणि नवीन सुरुवात करण्याची. फक्त विश्वास ठेवा आणि पहा कसा चमत्कार घडतोय ते. हीच वृश्चिक राशीची खरी ओळख आहे. श्रोत्यांनो, हा होता नोव्हेंबर महिन्याचा वृश्चिक राशीचा चमत्कारिक प्रवास. जर तुम्हाला हे राशी भविष्य आवडलं असेल तर खाली कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असं नक्की लिहा. आपला प्रत्येक शब्द हा देवाकडे पोहोचतो. लाईक करा, शेअर करा आणि राशी स्वामी माऊली या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढच्या भागात आम्ही आणत आहोत धनुराशींच्या जातकांसाठी नव्या योगाचा रहस्यमय खुलासा खुलासा. तोपर्यंत लक्षात ठेवा, देवावर विश्वास ठेवा आणि प्रयत्न करत राहा, कारण स्वामी समर्थ नेहमी आपल्या भक्तांसोबत असतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये.